हॅलो गाईज, आज आपण करत आहोत सात्विक, हेल्दी आणि टेस्टी आलू पराठा. तर आता हिवाळा सुरू आहे. हिवाळ्यामध्ये सगळ्यांना काही ना काही एकदम असं गरमागरम चटकीपट लवकर होणारी डिश खूप म्हणजे आवडते. चटकीपट काही ना काही खाण्याचं मन करतं. तर आज आपण सात्विक पद्धतीने कांदा लसूण न वापरता आलू पराठा करूया. एकदम झटकीपट होतो. काही ह्याला सामग्री वगैरे जास्त लागत नाही. फक्त 2-3 सामग्री वापरून आपण एकदम असा झणझणीत आलू पराठा करणार आहोत. तर इथे मी 5 बटाटे ग्रेट करून घेतले आहेत अशा प्रकारे. त्यानंतर धने, जिरं, ओवा हे तिन्ही मी भाजून घेतलेत एक एक चमचा आणि त्यानंतर बारीक अशा प्रकारे मी कुटून घेतला आहे. जिरा, धन आणि ओवा ह्यानी जास्त टेस्ट आलूच्या पराठ्यामध्ये येते, हे नक्की आवर्जून तुम्ही ह्याच्यामध्ये टाका. त्यानंतर हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ ॲड करून अशा प्रकारे मी कुटून घेतल्यात. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर कोथिंबीर. बस आपला एवढाच मसाला, आता ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही जाणार नाहीये. तर बघू शकता आता मी सगळं ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हाताने अशा प्रकारे मी मिक्स करून घेतले. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर साईडला ठेवून देऊया आणि आपली कणिक पण मळून रेडी आहे. आता चला तर मग आता बनवूया आपण पराठा. तर हे जे मी बॅटर म्हणजे मसाला बनवला आहे ह्याच्यापासून तुम्ही वडापाव करू शकता. वडे पण खूप मस्त होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथं मी पीठ पण मळून घेतलेलं आहे आधीच, त्याच्यामध्ये थोडासा मी ओवा टाकून मळून घेतलेलं आहे. जसं आपण चपातीला मळतो तसंच घेतलेलं आहे, दुसरं काही नवीन नाही आहे. तर इथं मी छोटासा एक उंडा घेतला आहे, चपातीला आपण घेतो तसा. आता ह्याला लाटून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गोल गोल जसं आपण पुरणपोळीला करतो तसं गोल वाटीसारखं करून त्याच्यामध्ये मसाला भरून पण करू शकता. काहींना तसं जमत नाही म्हणून मी अशी एक पद्धत दाखवते. एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मी एका हातानेच असं तुम्हाला दाखवते करून. तर असं मी लाटून घेतले आणि ह्याला दोन्ही साईडने आता अशा प्रकारे मसाला जास्त भरायचा आणि दोन्ही साईडने अशा प्रकारे याला पॅक करून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला घालू ना पराठ्यामध्ये तेवढे टेस्टी आपले पराठे होतात. त्यासाठी कंजूशी बिलकुल करायची नाही. जास्त मसाला घातला तरच तुमच्या पराठ्याला टेस्ट येते. तर आता आपण एकदम बारीक ग्रेट करून घेतलेले आहेत बटाटे, त्याच्यामुळे मसाला बाहेर अजिबात येणार नाहीये. तर बघू शकता पराठा मस्त लाटून घेतला आहे. खूप पातळ पण नाही, खूप जाड पण नाही, मस्त असा झालाय. तर चला तर मग आता आपण भाजून घेऊया ह्याला. तर एका साईडने आधी चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता इथं आपला तवा पण चांगला तापलाय. आता ह्याच्यावरती पराठा टाकून द्यायचा आणि एका साईडने बघू शकता मस्त असा भाजला गेलाय. आता दोन्ही साईडने ह्याला मस्त परत भाजून घ्यायचं आहे. आधी एका साईडने भाजून घ्यायचं व्यवस्थित, मग त्यानंतर दुसऱ्या साईडने. आणि आधी चांगला पराठा भाजून घ्यायचा, नंतर त्याला तेल किंवा तूप लावू शकता तुम्ही. आता मी तर तूप लावत आहे. खरंच पराठ्याला तुपाशिवाय चवच नाही, कारण की तूप किंवा बटर लावल्यानेच खरी टेस्ट येते. तेल वगैरे लावल्याने जास्त नाही, पण तूपच तुम्ही नक्की तूप लावा. सात्विक पराठा करायचा आहे तर मग सात्विक सगळं झालं पाहिजे. म्हणजे तुपाने इतके मस्त टेस्ट येते, बघू शकता किती मस्त असा आपला पराठा मग फुगला गेलाय. आणि दोन्ही साईडने मी मस्त असं तूप लावून घेतलंय. आणि तूप तेवढं जास्त लावाल ना तेवढी टेस्ट येते. आणि पराठा जर खायचा असेल तर गरमागरम लगेच खा, कारण की केला की बटर लावून लगेच खायचा, इतकी टेस्ट छान येते. ह्या म्हणजे इतका मस्त पराठा चालता, ह्याला चटणी का नाही कोण सॉस केचप वगैरे कशाचीही गरज लागत नाही, कारण की आपण मसाला जितका जास्त भरू ना तेवढीच जास्त टेस्ट पराठ्याला येते. तर बघू शकता किती डिलिशियस आणि किती मस्त असा आपला आलू पराठा दिसत आहे. आता काय करायचंय, आता मी सगळे पराठ्याचा असेच बनवून घेत आहे. तर एक पराठा आपला रेडी झालाय, बघू शकता. दुसरा पण मी आता असंच बनवलाय. तर तुम्ही पण असेच पराठे बनवा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघू शकता सगळे पराठे किती मस्त मऊ झालेत, एकदम मस्त असे आणि इतके झणझणीत झालते मस्त, खूप जास्त तिखट नाही आणि एकदम फिके पण नाही. चला तर मग भेटूया नेक्स्ट.